नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट माधव, कायदा व्हिजनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आजच्या या एपिसोडमध्ये तुम्हाला अशा तरतुदीची माहिती मिळणार आहे की ज्याच्यामुळे पोलीस कर्मचारी अधिकारी पूर्वीपेक्षा अधिक शक्तिशाली होतात किंवा नवीन कायद्यामुळे कशी वाढली पोलिसांची ताकद. नवीन गुन्हेगारी कायद्यात 7 नव्याने महत्त्वाच्या तरतुदी जोडल्या गेल्या आहेत. माहिती नवीन आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणे गरजेचे आहे. CrPC आणि BNSS कायद्याच्या कलमाच्या फरकाच्या विश्लेषणासहित सोप्या भाषेतला प्रत्येकाला समजेल असा हा मेहनतीने बनवलेला अभ्यासपूर्ण व्हिडिओ आहे. त्यामुळे हा व्हिडिओ मन लावून स्किप न करता पहा. आवडला तर लाईक करा, नाही आवडला तर डिसलाईक करा. चला तर मग सुरू करूया. 2008ची घटना आहे. ललिता कुमारी नावाच्या अल्पवयीन मुलीचे 4 जणांनी अपहरण करून तिचं लैंगिक शोषण केल्याचा आरोप होता. ललिताचे वडील भोला कामत जेव्हा पोलीस ठाण्यात पोहोचले तेव्हा पोलिसांनी FIR नोंदवण्यास नकार दिला होता. भोला कामत यांनी सर्वोच्च न्यायालयात दाद मागितली. हे प्रकरण 5 न्यायाधीशाच्या घटनापीठाकडे पाठवण्यात आले. घटनापीठाने 2013 मध्ये अध्यादेश दिला की पोलिसांना गंभीर गुन्ह्याच्या तक्रारी प्राप्त होताच FIR नोंदवावा लागेल. पोलीस अधिकाऱ्यांनी दिरंगाई केल्यास त्यांच्यावर कार्यवाही होऊ शकते. FIR नोंदवण्यास हे प्रकरण पोलिसांसाठी फार मोठे उदाहरण ठरले होते. 1 जुलै 2024 पासून 3 नव्याने फौजदारी कायदे लागू झाल्यानंतर सर्वोच्च न्यायालयाच्या ललिता कुमारी या केसच्या आदेशाचा अवमान होताना दिसतो. आता पोलिसांना FIR नोंदवण्यापूर्वी प्राथमिक तपासासाठी 14 दिवसात अवधी मिळेल, जेणेकरून FIR नोंद करण्यासाठी आलेले प्रकरण घडले आहे का नाही घडले हे पोलीस ठरवू शकतील. नवीन कायद्यामध्ये अशा अनेक तरतुदी आहेत ज्याच्यामुळे पोलीस पूर्वीपेक्षा अधिक सक्षम आहेत. उदाहरणार्थ, पोलीस आता आरोपीला 90 दिवसाच्या पोलीस कोठडीत ठेवू शकतात. पूर्वी हा कालावधी 15 दिवसाचा होता. सहज सोप्या भाषेत पोलिसांचे कार्य समजून घेऊया आणि नंतर नव्या कायद्यात नव्याने जोडलेल्या 7 तरतुदीची चर्चा आपण करणारच आहोत. सामान्यतः पोलिसांचे काम हे आपल्या गावात, आपल्या शहरात, आपल्या जिल्ह्यात, आपल्या राज्यात आणि पर्यायाने आपल्या देशात कायदा व सुव्यवस्था राखणे, शांतता व सुव्यवस्था राखण्याचे महत्त्वाचे कार्य असते. जुन्या CrPC आणि नवीन BNSS कायद्यामध्ये पोलिसांचे कार्य जवळपास सारखेच ठेवण्यात आले आहे. या दोन्हीही कायद्याच्या तरतुदीनुसार पोलिसांचे महत्त्वाचे 3 कार्य आहेत. त्यापैकी नंबर 1, प्रतिबंधात्मक कृती, प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन. गुन्हे घडण्यापूर्वीच थांबविणे आणि कायदा व सुव्यवस्था राखणे हे पोलिसांचे मुख्य कार्य आहे. CrPC मधील प्रकरण 11च्या कलम 149 ते कलम 153 मध्ये प्रतिबंधात्मक कार्यवाहीचा उल्लेख आहे. तर BNSS मध्ये चॅप्टर 12च्या कलम 168 ते 172 मध्ये उल्लेख आहे. नंबर 2, तपास करण्याची शक्ती, त्यालाच आपण इन्व्हेस्टिगेशन पॉवर असं म्हणतो.
इन्व्हेस्टिगेशन या अंतर्गत पोलिसांना कोणत्याही प्रकारच्या प्रकरणात तपास करण्याचा अधिकार आहे. पोलीस या प्रकरणाशी संबंधित पुरावे, विधाने आणि वस्तू देखील गोळा करू शकतात. तसेच न्यायालये पोलिसांना ह्या प्रकरणात तपास करण्याचे आदेश देऊ शकतात. हे CrPC मध्ये चॅप्टर 12च्या कलम 154 ते 176 मध्ये नमूद केले आहे. तर BNSS मध्ये चॅप्टर 13च्या कलम 173 ते 196 मध्ये त्याचा उल्लेख आहे. नंबर 3, वॉरंटची अंमलबजावणी. पोलीस अटक वॉरंट अंतर्गत अटक करू शकतात आणि शोध वॉरंट अंतर्गत शोध घेऊ शकतात. नवीन गुन्हेगारी कायद्यात नवीन 7 महत्त्वाच्या तरतुदी जोडल्या गेल्या आहेत, ज्याची CrPC या कायद्यामध्ये नोंद नव्हती, ह्या 7 तरतुदी नव्हत्या आणि BNSS मध्ये त्या आहेत, ज्यामुळे पोलिसांची ताकद वाढते. त्या आता आपण एक एक करून पाहू. त्यापैकी नंबर 1, पोलिसांच्या सूचनांचे पालन न केल्याबद्दल अटक. BNSSच्या कलम 172 अन्वये कोणत्याही ठिकाणी किंवा कोणत्याही परिसरात पोलिसांनी दिलेल्या कायदेशीर निर्देशाचे पालन करण्यास सर्व व्यक्ती बांधील असतील. कोणत्याही निर्देशाचे पालन करण्यास नकार देणारा, तिरस्कार दर्शविणाऱ्या किंवा प्रतिकार करणाऱ्या कोणत्याही व्यक्तीला पोलीस ताब्यात घेऊ शकतात किंवा त्या क्षेत्रातून काढून टाकू शकतात. पोलीस अशा व्यक्तीला माननीय दंडाधिकाऱ्यासमोर हजर करू शकतात किंवा लहान प्रकरणामध्ये 24 तासाच्या आत त्याची सुटका देखील करू शकतात. यापूर्वी CrPCच्या कलम 41 आणि 151 अंतर्गत पोलीस कोणत्याही संशयित व्यक्तीला कोणत्याही वॉरंटाशिवाय ताब्यात घेऊ शकत होते, परंतु आता BNSSच्या 172 अंतर्गत पोलीस कोणत्याही व्यक्तीला त्यांच्या सूचनांचे उल्लंघन केल्याबद्दल 24 तासासाठी ताब्यात घेऊ शकतात. यासाठी पोलीस दंडाधिकाऱ्यासमोर हजर करण्याचे बंधन असत नाही. नंबर 2, पोलीस कोठडीची मुदत 15 वरून 90 दिवसापर्यंत वाढवली आहे. म्हणजेच पोलीस आरोपीला 3 महिने कोठडीत ठेवू शकतात. 15 दिवस पूर्ण होण्यापूर्वी जामीन मंजूर जर माननीय न्यायालयाने केला असेल तर पोलीस एक दिवस आधी रिमांडसाठी अर्ज करू शकतात आणि जामीन रद्द करू शकतात. CrPCच्या कलम 167 उपकलम 2 नुसार पोलीस आरोपीला जास्तीत जास्त 15 दिवसाच्या रिमांडवर ठेवू शकतात. त्यानंतर त्याला न्यायालयीन कोठडीत म्हणजेच कारागृहात पाठवणे बंधनकारक होते. पोलिसांना वेळेत तपास पूर्ण करण्यासाठी प्रेरित करणे हा त्यामागचा उद्देश होता. BNS गुन्ह्यामध्ये पोलिसांना आरोपीला 3 महिने रिमांडमध्ये ठेवता येते. असं झाल्यास जामीन मिळण्याच्या अधिकारावर ते अतिक्रमण ठरेल. पोलीस लोकांना जास्त प्रताडित करू शकतात. पूर्वी रिमांड 15 दिवसापर्यंत संपत असे, आता हे होणार नाही. नंबर 3, अटकेदरम्यान आणि कोर्टात आरोपींना हातकड्या लावल्या जातील. अटक करण्याची प्रक्रिया आणि सूचना BNSSच्या कलम 35 ते 62 मध्ये दिल्या आहेत.
कलम 43 अन्वये अटक कशी होणार ह्या विभागात नवीन तरतूद करण्यात आली आहे. ती CrPC मध्ये नव्हती. BNSSच्या कलम 43(3) अन्वये पोलीस कर्मचारी गुन्ह्याचे स्वरूप आणि गंभीरता लक्षात घेऊन कोणत्याही व्यक्तीला अटक करताना किंवा अशा व्यक्तीला न्यायालयात हजर करताना हातकडी वापरू शकतात. पहिले न्यायालयात आल्यावर हातकडी काढल्या जायची. यापूर्वी नियम असा होता की जोपर्यंत पोलीस अधिकारी योग्य आणि पुरेसे कारण देऊ शकत नाही, तोपर्यंत आरोपीला हातकडी न लावण्याचा अधिकार होता आणि न्यायालयाने तो मान्य करून परवानगी दिली. सुप्रीम कोर्टाने प्रेमशंकर शुक्ला विरुद्ध दिल्ली प्रशासन 1980 मध्ये आरोपीला हातकडी लावायची की नाही याबाबत निर्देश दिलेले होते. प्रेमशंकर शुक्ला प्रकरणात सुप्रीम कोर्टाने हातकडी वापरणे मानवी प्रतिष्ठेला घृणास्पद आहे आणि घटनेच्या कलम 21 चे उल्लंघन आहे असे मान्य केले होते. DK Basu विरुद्ध पश्चिम बंगाल राज्य 1997 मध्ये यामध्येही त्याचा उल्लेख आहे. त्याच्यामध्ये म्हटले आहे की हातकडी किंवा पायात साखळ्याचा वापर टाळावा. नंबर 4, FIR दाखल करण्यापूर्वी पोलीस 14 दिवस प्राथमिक तपास करू शकतात. BNSSच्या कलम 173 मध्ये अशी तरतूद आहे की एखाद्या पोलीस अधिकाऱ्याला एखाद्या गंभीर प्रकरणाची तक्रार मिळाल्यास FIR लिहिण्यापूर्वी त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या परवानगीने 14 दिवस प्राथमिक तपास करावा लागेल. याचा अर्थ पोलीस अधिकाऱ्यांना 14 दिवसाचा अवधी मिळेल. तर एका बाजूने ललिता कुमारी विरुद्ध उत्तर प्रदेश सर्वोच्च न्यायालयाच्या घटनापीठाने दिलेला निर्णय या कलमाच्या पूर्णपणे विरुद्ध आहे. गंभीर आरोप असणाऱ्या तक्रारीवर FIR नोंदवावा असा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिला होता. ही तरतूद आणि सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय याच्या विरोधाभास असल्याचा संभ्रम निर्माण. नंबर 5, BNSS मध्ये दहशतवाद आणि देशद्रोहाला तरतुदीचा समावेश आहे. दहशतवादी कायद्याअंतर्गत गुन्हा नोंदवावा की नाही हे निर्णय पोलीस अधीक्षक म्हणजे SP स्तरावरील अधिकाऱ्यावर राहील. डिसेंबर 2023 मध्ये संसदेत BNS सादर करताना गृहमंत्री अमित शहा यांनी असा नैतिक दावा केला होता की सरकारने वसाहती काळातील राजद्रोह IPCचे कलम 124A काढून टाकण्याचा निर्णय घेतला आहे, परंतु त्याच तरतुदीचा समावेश केला जाईल. नवीन वेशात BNS हे कलम 152 म्हणून पुन्हा वापर करण्यात आले आहे. ह्या अंतर्गत कोणत्याही भारताचे सार्वभौमत्व किंवा एकता आणि अखंडता धोक्यात आणणारी किंवा अशा प्रकारचे कोणतेही कृत्य करणारी व्यक्ती त्याला जन्मठेप किंवा 7 वर्षाचा कारावास आणि दंडाची शिक्षा होऊ शकते. म्हणजेच नवीन कायद्यामध्ये राजद्रोह हटवण्यात आला आहे, पण सरकारने देशद्रोह या शब्दाची सविस्तर व्याख्या करून त्यात शिक्षेची तरतूद केली आहे. यात लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे या तरतुदीच्या आधारे एखाद्याला जन्मठेपेची शिक्षा झाली तर त्याला पॅरोलही मिळणार नाही. जर कोणी सरकारच्या विरोधात आंदोलन केले तर त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल होऊ शकतो. तसेच सार्वजनिक किंवा खाजगी मालमत्ता किंवा सुविधांचे नुकसान करणे देखील दहशतवाद म्हणून परिभाषित केले गेले आहे. या दोन्ही कलमाची तपशीलवार व्याख्या करून शिक्षेची तरतूद केल्यास पोलिसांना अधिक अधिकार मिळतील असे जाणकारांचे आणि तज्ज्ञांचे मत आहे. अशा परिस्थितीत पोलीस सर्वसामान्य नागरिकांनाही या कायद्याअंतर्गत आरोपी करू शकतात का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. आता नंबर 7, गुन्ह्यातून कमवलेली संपत्ती पोलीस जप्त करू शकतील. नवीन कायद्यामध्ये पोलिसांना मालमत्ता जप्त करण्याचे अधिकार देण्यात आले आहेत. BNSSच्या कलम 107 मध्ये त्याचा उल्लेख करण्यात आला आहे. त्यानुसार तपासादरम्यान पोलीस अधिकाऱ्यांना गुन्ह्याद्वारे कोणतीही मालमत्ता कमवल्याचे वाटले तर ते पोलीस अधीक्षक, SP किंवा आयुक्ताची परवानगी घेऊन अशा मालमत्तेसाठी दंडाधिकारी यांच्याकडे अर्ज करू शकतात. सदर दंडाधिकारी 14 दिवसाची कारणे दाखवा नोटीस बजावू शकतात. तर जर अशी व्यक्ती नोटीसला उत्तर देत नाही किंवा न्यायालयात हजर नसेल तर मालमत्ता जप्त करण्याचा आदेश जारी केला जाऊ शकतो. म्हणजेच काय, तर कोणत्याही प्रकारच्या गुन्ह्यातून कोणतीही मालमत्ता निर्माण झाली आहे किंवा कमावली आहे किंवा मिळाली आहे असे पोलिसांना वाटत असेल तर ती जप्त केली जाऊ शकते. जुन्या कायद्यात म्हणजे CrPC मध्ये तशी तरतूद नव्हती. आता नंबर 7, मोबाईल लॅपटॉप पोलिसांना द्यावा लागेल. भारतीय नागरिक संरक्षण संहिता आणि भारतीय पुरावा कायद्याअंतर्गत तपासादरम्यान पोलीस कोणत्याही आरोपीला त्यांची डिजिटल उपकरणे सुपूर्त करण्यास भाग पाडू शकतात. नवीन कायद्यामध्ये इलेक्ट्रॉनिक आणि डिजिटल उपकरणे म्हणजेच मोबाईल, स्मार्टफोन, लॅपटॉप इत्यादीचा पुरावा म्हणून परिभाषित केले आहे आणि इत्यादी पोलीस जप्त करू शकतात. BNSSच्या कलम 94 नुसार कोणत्याही प्रकरणाची चौकशी किंवा खटला चालू असताना न्यायालय किंवा पोलीस स्टेशन प्रभारी कोणत्याही व्यक्तीला कागदपत्रे, संप्रेषण उपकरण, इलेक्ट्रॉनिक उपकरण मिळवण्यासाठी समन्स जारी केला जाऊ शकतो. भारतीय साक्ष्य अधिनियम 2023 मध्ये डिजिटल उपकरणाची तपशीलवार व्याख्या करण्यात आली आहे. तर CrPC मध्ये इलेक्ट्रॉनिक आणि डिजिटल उपकरणे सादर करण्याची तरतूद नव्हती. तर हा होता नवीन कायद्यामुळे कशी वाढली पोलिसांची ताकद, नवीन गुन्हेगारी कायद्याबाबत नव्याने महत्त्वाच्या तरतुदीचा व्हिडिओ. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.